आपला तो एक देव करुणी घ्यावा, तेणे विना जीवा सुख नोहे. येरती माईके दुःखाची जनिती, नाही आदी अंती अवसानी. विठ्ठल. सर्वांनी कीर्तनामध्ये लक्ष द्यायचंय. महाराज पाच मिनिटं इकडे तिकडे झाले की बोलायचं नाही. कीर्तन आपल्या जीवनाच्या उद्धारासाठी कीर्तन ऐकायचं, त्यामुळे तुम्ही थोडं थोडं पुढे सरकून घ्या, मग कीर्तनाला प्रारंभ. विठ्ठल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या.
त्या ठिकाणी निज रूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. जया मीच केली स्मरण हो सकळ विद्यांचे अधिकरण, तेची बंधू श्रीचरण श्री गुरुचे ते नमस्कार मी आता. आता बंधू रंगभूमिका कीर्तन उभी होती लोक, टाळ मृदुंग श्रुती देखा तया माझे नमन दंडवत पांडुरंगा. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी, सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा हवेरो, मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या विठाला. आपला तू एक देव करुणी घ्यावा, तेणे विना जीवा सुख नव्हे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगदवंदने जगद्गुरु महान वैष्णव वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे ज्ञानेश्वरीय तुकोबारायांचा सरळ साधा अभंग तुम्हाला समजेल, तुमच्या लक्षात राहील, तुम्हाला पचेल असा सरळ साधा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. विठाला. अभंग अतिशय सुंदर आहे, वातावरण सुंदर आहे, दे हातात ते. अतिशय सुंदर लावण्यपूर्ण स्वरूपाचा कार्यक्रम आहे. धर्माचा मंडप देखील सुंदर आहे. विठ्ठल रुक्मिणी आईसाहेबांची मूर्ती सुद्धा देखणी आहे. तुम्ही सर्व देखणे आहात, मायबाप देखणे आहेत, विनेकरी बाबा असतील, लहान लेकरं असतील, टाळकरी, मृदुंगाचार्य, गायनाचार्य अगदी सगळे सुंदर. आमचे एम के ना, एम के आर के, हा लक्षात नाही जरा आता वयामानानुसार, आर के प्रोडक्शनचे सर्वे सर्व युट्यूब चॅनल ज्यांचं आहे ते दादा सुद्धा इथं समोर आहे. अतिशय सुंदर देखणं नियोजन आहे. या ठिकाणी चालत असणारा अखंड हरिनाम सप्ताह आणि श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा अतिशय सुंदर या ठिकाणी आपला चालत असणाऱ्या या गावामध्ये, मेथवडे गावामध्ये, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. बरोबर. आता तुम्ही म्हणता आमचंच आम्हाला कशाला सांगते दादा, बोलत असताना नॉर्मल ठेवा आणि गायन करत असताना असा आवाज द्या. विठ्ठल. तुम्ही म्हणता आमचंच आम्हाला कशाला सांगते, काय माहित, आम्हाला तर माहिती. बरोबर ना? एवढ्या लांबून आले, सांगण्याकरता आले. ऐका, जीवाचं रान करून या ठिकाणी आम्ही कीर्तन प्रवचन करण्याकरता फिरतो. कदाचित या गावातला, मेथवडे गावातला एक तरी व्यक्ती सुधरावा. कदाचित मी आजचा अभंग निवडण्यापूर्वी कदाचित इथं आल्यानंतर माझ्या डोक्यात असं काही नसतं बरं का, इथं आल्यानंतर ना समाजाकडे बघितल्यानंतर ना कदाचित त्यांचं दुःख कमी करावं, कदाचित त्यांच्या मनापर्यंत पोहोचावं म्हणून मी तुम्हाला पुढं बसवलं. नाही तर मला काय पुढं बसून तुम्हाला काय घरी घेऊन जायचं, तुम्ही काय तुमची पाहुणी, मी काय तुमची मिळवणी, कुणीच नाही. फक्त तुम्हाला कीर्तन समजावं, ते उमजावं आणि जीवनात आयुष्यामध्ये त्याचा काहीतरी उपयोग पडावा म्हणून यासाठी अट्टाहास. विठ्ठल. अतिशय लावण्यपूर्ण स्वरूपाचं सगळं काही आपण आवरून आलो, मस्त सावरून आलो, सगळं घरबीर कुलूप लावून आलो. पण सांगेन तुम्हाला, कीर्तनाला येतो, कीर्तनाला बसतो, जेवण करतो आणि घरी जातो. याच्या व्यतिरिक्त काय चाललंय? पटलं तर होय म्हणा, नाही तर चालले घरी. हा, पटलं तर होय तरी म्हणायचं, नाही तर नाही तरी. पटलं तर होय म्हणायचं, नाही म्हटलं तर नाही. असं बोलत चालायचं. म्हणजे तुम्ही कीर्तनात जिवंत, म्हणजे तुम्ही जिवंतच आहे, पण कीर्तनात राहताल. आपण काय करू, बया पिंकीचं लग्न केलं पण पिंकीच्या जीवाला काय सुख नाही बाई. हा, कीर्तनात आणि विचार कोणाचा? पिंकीचा. पिंकी नाही नाही तो कोणी हाय का? इथलं नाही सांगत मी, आमच्या तिकडे ठाण्यात सांगते मी. ठाण्यात सांगण्याचा भाव सुंदर, तुमचं गाव सुंदर, तुमची लोक सुंदर, माणसं सुंदर. ऐका, अभंग सुंदर आहे. विठो विठोबा आणि रुक्माई आपल्या गावालाही ना मंदिर आहे. ऐका, आजच्या कीर्तनातून काय घेऊन जावं माहिती नाही. अभंग काय, आपुला तू एक देव करुणी घ्यावा आणि तेने विना जीवा, जीवाला सुख. कुणाला इथं दुःख पाहिजे का? मला सांगा, कुणाला दुःख पाहिजे? पाहिजे का? तुम्ही म्हणताल ताई तुम्ही दुःख द्यायला आले का सुख द्यायला? ऐका, लक्ष द्या पुढं. आपल्याला जीवाला सुख पाहिजे पण सुख भेटत नाही. महाराज प्रमाण देतात काय, सुख पाहता जवाय भडे, दुःख पर्वता एवढे. मग कसं काय गणित करायचं बघा, याचं उत्तर आजच्या अभंगाच्या माध्यमातून. विठाला.
गावात एवढं सुंदर विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, पण त्याच्या दर्शनाकरता आपण कधी जातो का? विचार करा, सारासार विचार करा. उठा उठी नाम धरा कंठी करतोय का? परमार्थ कुठं संपत चाललाय? आपल्याकडे हात आहे, पाय सगळं काही आहे, पण आपण देवाची भक्ती, देवाचं नामस्मरण करत नाही. ऐका कुठे आयुष्य संपत चाललंय. आजी तुमचं वय पंच्याऐंशी असेल कदाचित, बघू नका आता आजीकडे, माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा. नक्की लगे कुठल्या आजीला म्हणली का होय ग ती कीर्तनकार कोणाचं बोलत होते, इकडे बघा इकडे. पंच्याऐंशी वय, वयाच्या पंच्याऐंशी वर्षाला गेल्यानंतर ना आपण विचार करतो की आता काय म्हणायचं, देवाचं नाव घ्यायचं. तेव्हा मुखामध्ये देवाचं नाव येत नाही का? आपण विचार करायचा आजचं एवढं कीर्तन सुंदर आहे, कीर्तनाच्या असं म्हणतात जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग. आपण कीर्तनात बसतोय, आपला किती भाग्य, अहो भाग्य तुम्ही आज कीर्तनात येऊन बसलाय. बघा काही लोक असे त्यांना कीर्तनात यायचंय, तुमचं परम भाग्य, एवढे धावपळ करत तुम्ही येऊन पोहोचलात, पण ते पण वेळ, याला म्हणायचं पुण्य. काय याला म्हणायचं पुण्य. पण कीर्तनाला जायचंय, बाईकवर निघालोय महाराज, बाईकवर निघालोय, पण बाईकच पंक्चर झाली. हा जायचंय कुठं? अर्चना दीदींचं कीर्तन आहे. पाप आडवालं पाप, तिथंच थांबले अंधारात, लाईट नाही काही नाही. आपण पुण्य केलेले आहे म्हणून एकदा जोरदार स्वतःसाठी टाळी वाजवा. हा धर्माचा मंडप साधा सुद्धा नाही, इथं कुणालाही जागा नाही. आपल्याला जागा भेटली, आपण पुढं बसलो. जे पुढं बसलेत लेकरं, खरंच आज आनंद वाटतो लेकरं पुढं बसलेत. नाही तर आज जगाची परिस्थिती काय आहे लक्षात घ्या. काय सांगितलंय, आज झाडाचं एक पान जरी हलायचं तर कोणाच्या इच्छेने हलतं? वृक्षाची पाने हले ज्याचे सत्ता. झाडाचं पान जरी हलायचं तर देवाने ठरवलं तर आली देवाजी शमानान तेथे देवाने ठरवलं की ह्याला उचलायचं आजच्या दिवसात, कसं पण उचलणार, बरोबर आहे का? पटलं तो भाई म्हणा नाही तिचा. देव कधी उचलणार आहे तुम्हाला विचारणार का? बरं एखाद्याने ठरवलं अरे माझ्याकडले प्रॉपर्टी पैसे, आपण असं करू आजच्या दिवस मी तुम्हाला काय करतो दहा हजार, बाबा दहा हजार देतो आजच्या दिवस आमच्या घरी मुक्कामाला राहून उद्या मला सकाळी उचल बाबा, जमतंय का? मग आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश. समजलंय आम्हाला देवाच्या भक्तीशिवाय आयुष्यामध्ये काहीच नाहीये. अरे आपला देश कसा आहे, आपलं राज्य कसं आहे, आपलं क्षण कसं आहे, सगळं काही आहे. झाडाचं पान देवाच्या इच्छेने सगळं काही देवावरती आहे. ज्यावेळेस डॉक्टर दवाखान्यामध्ये जाता ना तुम्ही, तुम्ही म्हणता काय नाही माझ्याकडे पैसे, डॉक्टर साहेब आम्हाला वाचवतील. ऐका, डॉक्टर साहेबांचा शेवटचा प्रश्न असतो, आता आम्ही प्रयत्न करून थकलो, आता सगळं काही तुम्हीच बोला, मला नाही काही माहिती, सगळं काही. मग एवढं कळतंय तरी परमार्थ करत नाही, तरी नामस्मरण करत नाही. तुम्हीच बोललात, मी सांगितलं का? सगळं काही देवाच्या हातात आहे. खूप सुंदर वर्णन केलंय का? तुझी या सतीने विलासी बोलणी, तुझी सतीने वेदासी बोलणे सूर्यासी चालणे तुझी आवडी ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. देवाच्या सत्तेने चाललंय, आपल्या हातात काय आहे का? काहीच नाही. म्हणून आजचा अभंग निवडलाय, लक्षपूर्वक आहे का. ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीमध्ये गेला थोडंसं जड वाटेल. ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीमध्ये गेला आणि आजच्या कार्यक्रमाचं वर्णन जर पाहायला लागला तर ज्ञानोबाराय कार्यक्रमाचं वर्णन करतात की प्रथम सकाळी लावण्याचे नभाई प्रगटे जे सागई अंगनांगी. ज्ञानोबाराय सांगतात संपूर्ण अंग लावण्यपूर्ण स्वरूपाचं आहे, पण आलेली माणसं सुंदर आहेत, पण त्यांचं मन किती चंचल आहे, ते मन लावून ऐकतील याची गॅरंटी. तुम्ही कीर्तनात आहात कशानं कशानं झोपले का काय हाय ना? एका कीर्तनाला गेले बरं का महाराज, पुढं पटकेवाले बाबा बसले, असं गुलाबी फेटा बिटा बांधलेला, पुढंच बसलेले. इथं नाही ना कोणी गुलाबी फेट्यावाले? नाहीच आहे इथं, तर दिसत नाही दूर दूर, फेटे संपले आता काय. गुलाबी पटकेवाले बाबा पुढे बसलेले. बाबा मला म्हणले काही मी म्हटलं का, तर बाबा म्हणायचे वा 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 वा, त्यांच्या म्हणजे कौतुकाला पारच नव्हतं. मी म्हटलं दादांना कीर्तन झाल्यावर कोणालाच बोलू नका, फक्त त्या बाबांना बोलवा. बघा तुम्हाला लक्षात घ्या, म्हणजे मला तुम्हाला काय सांगायचंय, विनोदाचा भाग सोडून द्या. ते बाबा काय म्हणले माहितीये का, कार्यकर्ते म्हणले ताई, आणि ते म्हातारं होय, ते पुढे बसलेलं होय, एम एच पंच्याऐंशी होय. आहो म्हणले ती बहिरा आहे. हा म्हणजे मला सांगण्याचा अर्थ बहिरा व्यक्ती पुढे बसून मानाला होय तरी म्हणतोय, नाही तरी आपले तर शाबू दे ना. एका ठिकाणी महाराजांनी खूप सांगितले, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, माझ्या विठोबाचे गुण. कान कशासाठी दिले? कशासाठी? तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, माझ्या विठोबाचे. डोळे कशासाठी दिले? डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख. बघा डोळ्यांनी काय पाहायचंय, कानांनी काय पाहायचंय, मुखानी बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल. अहो एवढी सुंदर मूर्ती पंढरपूर जेमतेम इथून किती जवळ आहे, किती जवळ आहे, तुमच्या लय जवळ आहे. हा अगदी आता वारी आमची निघेल तर आम्ही तुमच्याच रोडने जातो, बरोबर की नाही? एवढ्या जवळ पंढरपूर आहे. विचार करा, तुमचं अहो भाग्य आहे. हा तुम्ही खरंच जन्मा आलो त्याचे आजी फळ झाले साचे, कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलं. विठ्ठल विठ्ठल.